पपईचा पाला 2 किलो, एरंडीचा पाला 2 किलो, सीताफळीचा पाला 2 किलो, त्याच्यानंतर धोत्र्याचा पाला 2 किलो, बेसरम 2 किलो. म्हणजे साधारण जर बघितलं तर जी शिळी खात नाही असा पाला आपल्याला प्रत्येकाचा लागतो 2-2 किलो. हा, जे तुरट कडवट पाला आहे असा असा पाला लागतो. तर त्याच्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट लागते 200 लिटरचा ड्रम. 200 लिटरच्या ड्रममध्ये सुरुवातीला हा पाला सगळा त्या 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकायचा.
सर पकडता का? व्हिडिओ घेता नाही पण तो हा पकडायचं.
त्याच्यानंतर एक एक करून पाला टाकायचा. त्याच्यानंतर त्यात 200 लिटर किंवा 190 लिटर तुम्ही पाणी होता. त्याच्यानंतर 3 किलो शेण लागतं आपल्याला.
लाईव्ह आहे, फक्त पकडून ठेवा सरळ.
त्याच्यानंतर 3 लिटर गोमूत्र लागतं, 2 किलो मिरचीचा ठेचा लागतो आणि पावशेर लसणाचा ठेचा. ही सगळ्या गोष्टी आपण त्या 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकायचं. ते पूर्ण ढवळून घ्यायचं. ते पूर्ण सगळं हे सगळी प्रोसेस आपण सगळी सावलीमध्ये करायची असते. शेडमध्ये करा किंवा झाडाच्या सावलीमध्ये करा. तर उन्हात केलं तर त्यात वेगळाच परिणाम होतो. तर सावलीमध्ये करायची. ते पूर्ण 30 दिवस ते दररोज 3 वेळेस ढवळून घ्यायचं. ढवळून घेतल्याच नंतर 30 दिवसानंतर तो आपला जो दशपर्णी अर्क तयार होतो. दशपर्णी अर्क तयार झाल्याच नंतर फवारणी करायची. म्हणजे आपल्याला आता साधारण आता दशपर्णी अर्क करावं लागेल, म्हणजे आपल्याला महिन्यानी भेटेल आपल्याला ते फवारणीसाठी. तर त्याच्यानंतर फवारणी करताना तो 2 किलो साधारण 5 किलो घ्यायचा आपण, 5 ते 10 किलो 100 लिटर पाण्यासाठी एवढा दशपर्णी अर्काचं प्रमाण वापरायचं. हा, 10 लिटरचा ड्रम असेल तर त्याला 1 किलो
म्हणजे 10 लिटर.
1 लिटर.
हा, 1 लिटर.
1 लिटर आपण दशपर्णी अर्क गाळून त्यात टाकायचा आणि त्याची फवारणी करायची. या अशा पद्धतीने.
हो,
हा
ते पाल्याचं तुम्ही सांगितलं, पाल्याला काड्या बिड्या नाही पाहिजे.
हा नाही, काड्या
वजनासाठी
वजनाला, हा वजनाला मग पाला तुम्हाला पाला घ्या, पाला घ्या.
पाला घ्यायचा नुसता.
हा, आणि तो थोडा कुटून घेतला तर त्याचा
हा,
नाही,
अर्क जास्त उतरल त्यात.
तेच तेच विचारितो, कारण तुम्ही आता इथं हे टाकले याचं
हा, त्यात उतरल. हे खुलं तुम्हाला आता इथं पाला खुला असता तर सगळा पाला उडून गेला असता.
म्हणजे आमचं लक्ष देणार नाही असं.
हा जो पाला आहे ना सर्व, हा जो सर्व पाला आहे ना बारीक करायचा आहे.
हा ना, मग ते
काय
हा, एक एक
हे जी
त्याला ग्राइंडर
एक एक इंचाचे तुकडे करायचे.
ही जी काडी नाही काढायची, हे असं पकडायचं.
ती काढून घे.
क्रश करून घे.
काडी मी सांगतो,
हा, चालेल, त्याला काय ते नाही कधी कधी
हे असं दाखवायचं किंवा मग असं तुम्ही काडी
थोडा करून घेतला ना तर हे करतो.
हा हा
शक्यतो हे सगळं कसं आहे, कडू कडू आहे.
जे शिळी खात नाही असं.
12 पालवी नाही, 12 पालवी घ्यायची.
माझ्यासाठी तुला नको आहे
कडू हे सर्व पिकवलं जातं, काही अडचण नाही जात.
खरं ना.
आधी
परीक्षा.
नमस्कार, मी राठोड, जिल्हा मंगळ कृषी अधिकारी.
हो रणजित साहेब.
आपण दरवर्षी शेती करतो, आपण शेतकरी आहोत, आपण शेती करतो, पण शेतीमध्ये मातीमध्ये काय घटक कमी जास्त आहे. दिवसेंदिवस आपलं जे उत्पन्न कमी होत चाललंय, दिवसेंदिवस दिवस म्हणजे दरवर्षी आपलं उत्पन्न कमी होत चाललंय. ह्याचं कारणच काय, तर आपली माती जी आहे माती सुपीक राहिलेली नाही. आता सुपीक माती कशी राहते? सुपीक माती चार घटकांनी सुपीक माती राहते. त्याच्यामध्ये काय, माती, त्याच्यानंतर सेंद्रिय पदार्थ, त्याच्यानंतर पाणी आणि हवा, ह्या चार घटकाने सुपीक माती तयार होते. पण आपल्याकडे काय झालं माहितीये का, आता हे चार घटक जे आहेत त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण आहे ते 45%. जर त्या शेतामध्ये 45% माती असेल आणि त्याच्यामध्ये 5% सेंद्रिय पदार्थ असेल आणि 25% पाणी आणि 25% हवा पाहिजे, तेव्हा ते सुपीक माती तयार राहते. तर दिवसेंदिवस काय होत चाललंय, आपल्याकडे सेंद्रिय पदार्थच राहिलेला नाही. म्हणजे काय व्हायलंय की प्रत्येकाकडे पूर्वी काय होते, 2-4 गाई म्हशी बैल होते, आता कमीत कमी होत चाललंय. त्याच्यामुळे काय व्हायलंय की ह्याच्या ज्या मातीमध्ये आपल्याकडे शेणखताचं प्रमाण आहे, सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण आहे, ते दिवसेंदिवस कमी होत चाललंय. त्याच्यामुळे काय होतंय, आपण जे आपल्याकडे सेंद्रिय पदार्थ नसल्यामुळे आपण काय करतो, रासायनिक जे खतं आहे, रासायनिक किती घेऊन येतो आणि आपण जमिनीमध्ये टाकतो. त्याच्यामुळं काय व्हायलंय की जे ह्याच्यामध्ये मातीमध्ये जे आहे त्या रासायनिक खतामुळे चिकट पदार्थ तयार होतो. म्हणजे हे जे कण होते मातीचे ते एकामेकाला चिटकून असे ढेकळ तयार होते आणि त्याच्यामुळं काय होतंय, त्याच्यामध्ये हवा खेळती राहत नाही, त्याच्यानंतर पाणी सुद्धा बसत नाही. जर तुम्हाला जर प्रयोग करायचा असेल एखादा, तर तुम्हाला साधा एक प्रयोग सांगतो मी घरी, की आपले कंदील माहिती आहे ना, कंदिलाचे दोन हे घ्यायचे, ते काच, त्या काचमध्ये काय करायचं, एकामध्ये काय करा, हे माती जे आहे हे माती अधिक 5% ह्याच्यामध्ये आपलं शेणखत मिक्स करून त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी टाका. एक किलो माती घ्या, त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी टाका, त्याच्या खाली एक हे ठेवा, म्हणजे समजा मगा वगैरे, तर ते किती त्याच्यातला निचरा किती होतो ते पाहायचंय आपल्याला.
वाटी.
हे ह्याच्यामध्ये काय पाहायचंय, निचरा. आणि त्याच्यानंतर एक खताचं ठेवा, नुसतं खतामध्ये पाणी ठेवून, म्हणजे ह्याचं सांगायचं उद्देश काय, जे खत जिथं आहे, सेंद्रिय पदार्थ जिथं आहे ते पाणी धरून ठेवते. त्याच्यामुळे काय होतंय, पाणी धरून ठेवल्यामुळे जमीन सुद्धा वापसाला लवकर येते आणि त्याच्यामध्ये हवा खेळते राहते. आपल्या दिवसेंदिवशी काय व्हायलंय, आपण रासायनिक खत टाकतोय, त्याच्यामुळं हवा एक तर जमिनीमध्ये हवा खेळत राहत नाही, हवाच राहत नाही खेळते, आणि पाणी सुद्धा राहत नाही. का बरं का राहत नाही, तर ते धरून जे ठेवणारी माती आहे त्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे ती पाणी धरून ठेवत नाही. त्याच्यामुळे पुढे आपल्याला उत्पन्नाला आता पावसाळ्यामध्ये आपण जे कोरडवाहूमध्ये शेती करतो आपण, कोरडवाहू शेती, त्याच्यामध्ये लवकर पाणी पीक लवकर पाणी मागतो. का मागतो? तर त्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थ कमी आहे. त्याच्यामुळे दिवसेंदिवस काय व्हायलंय, सेंद्रिय पदार्थ कमी कसं आहे ते तपासण्यासाठी, ते पाहण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करावं लागते. माती परीक्षण केल्यामुळे काय होईल, आपल्या जमिनीचा सामू किती आहे, त्याच्यानंतर सेंद्रिय कर्ब किती आहे, त्याच्या हे सगळं आपल्याला, त्याच्यानंतर मेन जे घटक आहेत खताचे नत्रस, स्फुरद, पालास ते किती आहे, त्याच्यानंतर दुय्यम जे घटक आहेत मायक्रोन्यूटन वगैरे, तर ते किती आहे, हे सगळं आपल्याला कधी मिळेल माती परीक्षण केलं तर. माती परीक्षण केल्याच्या नंतर आपल्याला हे घटक सगळे मिळतील आणि त्याच्याप्रमाणे जर आपण त्या रिपोर्टनुसार जर आपण जर पिकाला जर खतं दिले आपण, तर आपल्याला जे उत्पन्न पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला त्या प्रमाणात उत्पन्न मिळेल. आपण काय करतो, जरी समजा माती परीक्षणाला दिली आपण तर माती परीक्षणाला देतो, त्याच्यानंतर मातीचा अहवाल येतो, पण आपण त्याचं काय वाचन करत नाही. तो जो आमच्याकडून आता आम्हाला अनुभव आहे, काही शेतकऱ्याला आम्ही रिपोर्ट देतो, तो खिशात टाकतो आणि तो तसाच ती कुठेतरी आपल्या घरात ठेवून देतो. त्याचा अभ्यास केला पाहिजे, अभ्यास करून त्याच्याप्रमाणे आपण खताचा डोस दिला पाहिजे. आता काय होतं माहितीये का, आपल्याकडे सेंद्रिय कर्ब एवढं कमी झालं दिवसेंदिवस, तर हे सेंद्रिय कर्ब जवळपास 40% आलेलं, 0.40% आलेलं. आता आपल्याला सेंद्रिय कर्ब किती पाहिजे, कमीत कमी 50, 60, 70% तरी पाहिजे 0. तर आपलं 40% आल्यामुळे काय व्हायलंय, खत जास्त लागतंय आपल्याला. जर उत्पन्न जास्त घ्यायचं असेल तर आपल्याला खताचा डोस जास्त लागतो. आता जर समजा 0.20% जर सेंद्रिय कर्ब असेल तर आपल्याला 50% डोस आपल्याला जो ह्याचा पिकाला जे डोस दिलेला आहे त्याला आणखी 1.5 पट खत टाकावं लागतं, तेव्हा आपल्याला उत्पन्न तेवढं येतं. तर दिवसेंदिवस काय व्हायलंय, हे प्रत्येक वेळेस हे सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीतलं कमी झालंय ते वाढवायचं आहे आपल्याला. ते कधी आपल्याला कळेल, माती परीक्षण केलं तर. माती परीक्षण केल्यामुळे सेंद्रिय कर्ब कळेल, त्याच्याप्रमाणे आपण शेणखत टाकू, शेणखत टाकू तसं तर आपलं उत्पन्न वाढेल. आता हे माती परीक्षण करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर आपल्या शेताचं जर समजा 1 एकरचा तुकडा असेल तुमचा, तर त्याचे 2 भाग करायचे, 2 भाग करायचे, 2 भाग करून झिगझॅग पद्धतीनं 4 ठिकाणी एका तुकड्यामधले 4 ठिकाणचे आपल्याला माती काढायची आणि दुसरा तुकडा जो दुसरा भाग केला त्याच्यातले चार ठिकाणची आपल्याला माती काढायची. आता माती काढायची म्हणजे कशी काढायची, तर 1 फुटाचा खड्डा करायचा अगोदर. 1 फुटाचा खड्डा कसा करायचा, अगोदर वरचा जवळपास 2-3 इंच माती ढिली राहते, ती मोकळी राहते, ते बाजूला काढून सारून द्यायची. त्याच्यानंतर मग 22.5 इंचचा खाली खड्डा करायचा, असं कुदळ वगैरे टिकावून वगैरे करून घ्यायचा. त्यानंतर त्यातली माती काढून टाकायची. त्याच्यानंतर असा उभा कोर घेऊन आपल्या लाकडी फळीने वगैरे उभा कोर घेऊन त्याच्या प्रत्येक खड्ड्यामधून 1-1 किलो माती काढायची. 1-1 किलो माती काढल्यानंतर आपली किती माती होईल तयार, 8 किलो होईल. हे 4 आणि 4 8 किलो माती एकत्र अशी हे अशी अशी एकत्र जमा करायची. ते मिक्स चांगली मिक्स करायची अशी. ते अशी चांगली मिक्स केल्यानंतर हे चांगली मिक्स झाली पूर्ण माती, चांगली मिक्स झाल्यानंतर त्याचे 2 भाग करायचे. त्याचे 2 भाग केल्यानंतर त्याचे आणखी 2 भाग करायचे. आता हे 2 भाग, हे 4 भाग होते. हे 4 भागातले हे 2 भाग बाजूला काढून टाकायचे, हे बाजूला काढून टाकायचे, हे समोरासमोर. त्याच्यामधून आता हे 2 भाग ठेवायचे. आता हे 2 भागचे काय करायचे, आणखी ह्याचे 4 भाग करायचे. त्या पहिल्या वेळेस केलं तसं ह्याचे 4 भाग करायचे. ह्याचे 4 भाग केल्याच्या नंतर हे त्याच्यातले जे 2 समोरचे हे कमी करायचे. कमी केल्यानंतर मग आता हे एवढे राहील. जर समजा आपली माती ही कुठपर्यंत करायचंय, हे आपली जवळपास अर्धा ते पाऊण किलो माती आपल्याला तपासणीला पाठवता येईल अशा हिशोबाने ती माती एकत्र करायची. आणि त्याच्यानंतर मग कॅरी बॅग किंवा मग कापडी पिशवीमध्ये ती माती भरून घ्यायची. आता त्याच्यासोबत आपल्याला ती थोडी माहिती द्यावी लागते आपल्याला प्रयोगशाळेला पाठवताना. तर ती माहिती काय पाठवायची, आपलं नाव पाहिजे त्याच्यावर, त्याच्यानंतर मोबाईल नंबर पाहिजे, आपलं गाव पाहिजे, आपला पत्ता पाहिजे, मोबाईल नंबर पाहिजे. त्याच्यानंतर मग तो आपली जमीन ओली तर खालची आहे का कोरडवाहू आहे हे लिहायचंय. त्याच्यानंतर ते आपण मागच्या वर्षी कोणतं पीक घेतलंय, त्याच्यानंतर मग या पुढच्या वर्षी कोणतं पीक घेणार आहे, ही सगळी माहिती त्याच्यावर भरायची. आणि ती त्या कॅरी आपल्या त्या पिशवीमध्ये ही सगळी माहिती टाकायची आणि ही माहिती आपल्याला ह्याला पाठवायची, लॅबला पाठवायची. आणि त्याचा रिपोर्ट आल्याच्या नंतर त्या रिपोर्ट प्रमाणे आपण ती खताचा डोस द्यायला पाहिजे. तेव्हा काय होईल तर आपल्याला पाहिजे तसं उत्पन्न मिळेल. नाहीतर काय होतंय, दिवसेंदिवस आपण ते पाहत नाही, त्याच्यामुळं आपण हा त्याच्यामुळं काय होतंय, आपला खर्च सुद्धा वाढतो ना, खर्च वाढायला.
घरातून शेती करा.
आणि हे खर्च कशामुळे वाढतोय, आपण जे एक तर मातीमध्ये काय आहे ते पाहत नाही, त्यानंतर डोस किती द्यायचा त्याचा विचार नाही करत, किती देतो ती काय माती सांगते का आपल्याला. त्याचा रिपोर्ट आला तर आपल्याला समजेल की ह्याच्यात किती प्रमाणात कोणतं घटक किती आहे आणि आपल्याला द्यायचं किती. तर ह्याप्रमाणे आपल्याला मातीचा नमुना काढावा लागतो. नमस्कार. काही शंका असेल तर विचारू शकता.
जर बरोबरच असेल ना मग खतच द्यायची गरज नाही. सेंद्रिय कर्ब जर फुल असेल तर
सेंद्रिय कर्ब 1 किलो, एक जर टक्का सेंद्रिय कर्ब असेल तर त्या जमिनीला काही द्यायची म्हणजे खत द्यावा लागतो, पण तर 1% जर असेल तर 25% डोस जे विद्यापीठाने डोस ठरवलेला आहे.
ते त्या पिकाचा कालावधी कसा आहे तसंच द्यायचं. त्याचा 3 महिन्याचं आहे, 2 महिन्याचं आहे, काही वर्ष वर्ष चांगलं त्या हिशोबाने
या हिशोबात रिपोर्ट आहे ना.
फळबाग असेल तर वर्षात एकदा
आणि त्याचा फळबागासाठी काय आहे, माती नमुना काढताना 1 मीटरचा काढावा लागतो, 1 बाय 1 मीटरचा खड्डा करावा लागतो आणि त्याच्यातला असाच उभा कोरून त्याचा माती नमुना काढावा लागतो.
हो ना.
हो, फळबागासाठी 1 बाय 1 मीटरचा खड्डा करावाच लागतो.
टप्प्यांचा असा घेत
आता हे जे मी सांगितलंय 9 इंचाचं, हे आपले जे हे ह्याचे पीक आहे, मका आहे, बाजरी आहे, कांदा आहे, नांगरटी शक्यतो
रणनवरे साहेब.
आणि दुसरी गोष्ट, माती नमुना काढताना त्या शेतामध्ये एक तर माती नमुना काढताना जिथं खत टाकलेलं आहे ती जागा काढायला नकोय. त्याच्यानंतर मग जिथं जनावर बसतात ती जागा नकोय. त्याच्यानंतर झाडाखालची जागा नको, बांधाजवळची जागा नको, किंवा दलदलीची किंवा पाणी साचणारं ठिकाण असेल तिथली जागा नको. असली जागा वगळून बाजूची इतर ठिकाणाची आपल्याला माती नमुना घ्यायची. जर समजा आपण जर पीक असेल आपलं उभं. आणि दुसरी गोष्ट, माती नमुना रासायनिक खत दिल्यानंतर 2 ते 2.5 महिन्यानंतरच माती नमुना काढावा, त्याच्या अगोदर माती नमुना काढू नये.
तणनाशक दिलेलं असेल तरी.
तणनाशक, हो, तणनाशक, रासायनिक खत हे जर असं दिलेलं असेल तर 2.5 महिन्यानंतर माती नमुना काढावा.
फिरता का दोन हे माहिती आहे.
हो हो, हा रासायनिक, हा हा
काही
चला.
जे अंतर असतं ना ते जास्त लावायचं. सोयाबीनला झालं, परत मकाला झालं.
व्हिडिओ घेऊन राहिले का? लाईव्ह लाईव्ह.
तिकडून घ्यायचा, ते बोलतायत ते पण घ्यायचं.
हा, 1200 का एक 1500 1300 ते 1500.
सगळे शेतकरी, अधिकारी, कर्मचारी सगळे घ्यायचे. असा व्हिडिओ फिरवायचा,
फिरवायचं का?
एक दोन वेळेस फिरवायचा, म्हणजे सगळे पण दिसले पाहिजे.
सोपी पद्धत, गणपाट पद्धत आहे. त्या गणपाट पहिले तर धुवून नितळून घ्यायचं. त्या गणपाटावर 100 बिया घ्यायच्या. एका लाईनीमध्ये 10 बिया बसतील असे 10 लाईनी करायच्या. ते 10 गुंडाळ्या करायच्या. साधारणतः एक गुंडाळी झाल्याची पाणी शिंपडायची. दुसरी गुंडाळी झाली, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी. एका रबर
साहेब घडी घडी मध्ये घेऊन येतो, चला मध्ये.
एकदम मांडवामध्ये ठेवून द्यायचं आणि 8 दिवसानंतर चेक करायचंय. साधारणतः रोज 2-3 वेळा पाणी शिंपडायचं आहे त्याच्यावर. आणि 8-10 दिवसानंतर तुम्ही बघितलं की त्या 100 बियाणाची मोड आलेले आहे. 100 पैकी जर 70 आले असेल तर 70% जर्मिनेशन उगवण क्षमता झालेली. 70 पेक्षा जर कमी असेल 60% असेल तर आपला बियाणाचा डोस वाढवून द्यायचा आहे. आणि 50%पेक्षा जर उगवण क्षमता कमी असेल तर ते पेरणीला घ्यायचं नाही. बाजारातनं प्रमाणित बियाणे आणून पेरणी करायची.
नाही नाही, बाजारातलं जरी बियाणं असेल ना तर अशी टेस्ट करून घ्यायची.
आणल्यानंतर घरी करायची बाबा.
घरी करायचं म्हणजे आपला हंगाम वाया जात नाही.
जर बियाणे आपण ठेवले 70 जर बियाणे त्याच्यामध्ये उगवून नंतर समजायचं आपलं बियाणं 70% पेरणी लायक आहे, विद्यापीठाच्या शिफारसीनुसार आपण बियाणं वापरायचं. पण ते जर प्रमाण जर कधी 60% जर आलं तर आपण बियाण्याचं प्रमाण 15 ते 20% वाढवायचं, म्हणजे बियाण्याचं प्रमाण वाढवायचं. 50% आलं तर 30% वाढवावं लागतं. तो एक विषय झाला.
50%
आता काय करतो आपण शेतकरी मागे काय करतो, पारंपरिक शेती करतो, बरोबर आहे. आता कसं झाला, बीजवाई आयती घेऊन येतो आणि पेरणी करतो. पण तरी आता काही शेतकरी बांधव आहेत ना घरचे.
हॅलो, सर्व शेतकरी बांधवांनी
आता कडधान्यासारखं काही पीक आहे, गहू आहे, वाट आहे, बाजरी आहे, मकाला काही कोणी टाकत नाही.
हॉलमध्ये उपस्थित राहायचं आहे. थोड्याच वेळात माननीय आमदार साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
ते स्वतः घरातलं बियाणं काढतो आणि पेरणी करून घेतो. पण त्याच्यामध्ये आपल्याला उगवण क्षमता 100% भेटत नाही आणि उत्पादन देखील आपल्याला 100% त्याच्यामध्ये पाहिजे तसं मिळत नाही.
तरी सर्व शेतकरी बांधवांनी हॉलमध्ये उपस्थित राहायचं आहे. तरी बाहेर
तर त्याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं अगत्य.
बाहेर इतरत्र असलेले सर्व शेतकरी बांधव आणि कर्मचारी यांनी हॉलमध्ये या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
बाजारामध्ये अगदी स्वस्तात मिळणारे औषध हे ॲझोटोबॅक्टर, हे ॲझोटोबॅक्टर 2 ते 2.5 1 लिटर पाण्यामध्ये 400 ते 500 मिली पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 4 ते 5 ml टाकायचं किंवा जास्तीत जास्त 10 ml, आणि बियाण्याला ते चोळून घ्यायचं.
माननीय आमदार साहेब या ठिकाणी 5 थोड्याच वेळात येत आहे.
बियाणं चोळताना त्याला पहिले हाताला आपले हँडग्लोव्ह घालून घ्यायचे, कारण की ते विषारी असतात. हे चोळून द्यायचं आणि सावलीमध्ये बियाणं आपलं 2 ते 3 घंटे मस्तपैकी वाळवायचं, मग पेरणी करायची.
एका किलोला
एका किलोला 2.5 ते 3 ग्रॅम येतो. नाही नाही, म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 2.5 ते 3 मिली घालून टाकायचे.
आणि त्याच्यात किती?
हे बियाणं 10 किलो बियाणं टाकायचं त्याच्यात. 10 लिटर पाण्यामध्ये तुम्ही 1 लिटरला 3 मिली, म्हणजे 10 लिटरला किती आलं? 30 मिली आलं. त्याच्यामध्ये तुमचं बियाणं 10 किलो बियाणं आलं त्याच्यामध्ये. हे ॲझोटोबॅक्टर हे आपले एकदम धान्य जे आहे, गहू, बाजरी, मका त्याच्यासाठी, आणि रायझोबियम जे आहे ते दुकानात मिळतं किंवा आमच्याकडे देखील येतात, पण उशिराने येतात, बरोबर आहे. ते द्विदल कडधान्यासाठी.
मॅडम, हे बंद करून.
डायरेक्ट बॅक जाऊ ना? बॅक जाऊ ना डायरेक्ट.